मित्रांनो, पिल्लं खरेदी केलेलाचा आजचा हा चौथा दिवस आहे. माझ्या पाठीमागं बघू शकता, एकदम पिल्लं व्यवस्थित चारा दाना खात आहेत. पोटासंबंधी कुठलीही तक्रार नाही, सगळी पिल्लं व्यवस्थित सेट आहेत. पण तरीही आता 21 पिल्लं आहेत, त्याच्यामधून 2 पिल्लं आता आपल्याकडे असे सापडले आहेत जे ऑफ फीड आहेत. तत्पूर्वी जसं आपण काल तुम्हाला सांगितलेलं की आपण रात्री त्यांचं सर्वांचं वजन केलं आणि सकाळी जंताचा डोस दिलेला आहे. ही 2 पिल्लं कमी खात होती, त्यामुळं 2 पिल्लांचा आम्ही जंताचा डोस दिला नाही. तुमच्याकडे जरी आजारी पिल्लं असेल तर जंताचा डोस देऊ नका, 2 दिवसांनी नंतर द्या. 41 टॅग नंबरची मादी आहे ही, हिला ताप आहे आज 103.8. तसंच अशी 1-2 1-2 पिल्लं इथून पुढे 7-8 दिवस आपल्याला नक्कीच आपल्या 20 पिल्लामध्ये आजारी सापडणार आहेत. पहिल्या 3 दिवसाची तुम्हाला ट्रीटमेंट लक्षात आली, ज्यामध्ये जवळजवळ सर्वांना आपण मेलोनिक्स प्लस आणि एनरो हे औषध दिले होते. तसंच ब्रुटॉन अजूनही चालू आहे, इथून पुढेही चालू ठेवणार आहे. आता ही चौथ्या दिवसाचा पिल्लाला, ह्या पिल्लाला ताप आहे, तसंच ह्याच्या तोंडावरती मावा आहे. थोडंसं क्लोजमध्ये दाखवा, म्हणजे साईटून फोड उठलेले दिसतात, नाकावरती मोठी जखम झाली आहे आणि टेम्परेचर 103.8 आहे. अशा पिल्लांची ट्रीटमेंट काय करायची? आज आपल्याकडे असे 2 पिल्लं आहेत, त्यांची ट्रीटमेंट आपण नक्की बघणार आहे. खरं तर आज व्हिडिओ बनवायचा नव्हता आपल्याला, पण म्हटलं अशी 1-2 पिल्लं जे तुम्हाला इथून पुढं जर तुम्ही खरेदी केली तर इथून पुढे अशी 1-2 पिल्लं जे टेम्परेचरमध्ये तापामध्ये सापडणार आहेत. काहींच्या तोंडाला मावा उठेल, काहींना सर्दीचा त्रास राहील, असे वेगवेगळे आजारानुसार तुम्हाला इथून पुढं पिल्लं गावणार आहेत. ग्रुप ट्रीटमेंट करायची आता तिसऱ्या दिवसापासून अजिबात आवश्यकता नाही. पहिले 3 दिवस आपण ग्रुप ट्रीटमेंट केली आहे, इथून पुढची ट्रीटमेंट ही आपल्याला लक्षणानुसार करायची आहे. तत्पूर्वी जे तुम्हाला सांगितलं की ह्याचा आजार ओळखण्यासाठी आपल्याला डिजिटल थर्मोमीटर अतिशय महत्त्वाचा असतो, त्याच्याद्वारेच आपण त्याचा ताप चेक करून, मग थोडीशी जर शंका वाटली तुम्हाला चौथ्या दिवशी हे पिल्लू कमी खाते, सतत बसते, तर अशा वेळेस थर्मामीटरने सरळ त्याचं टेम्परेचर घेणे. त्याच्यामध्ये म्हणजे आत्ता मला एक कमेंट आली होती की नॉर्मल पिल्लाचं टेम्परेचर किती असतं, तर मित्रांनो 100 ते 102.7 फॅरेनाईट, आणि नेहमी फॅरेनाईटमध्ये मोजायचा. त्याच्यावरती 2 ऑप्शन असतात, सेल्सिअस आणि फॅरेनाईट. फॅरेनाईटमध्ये तुम्ही टेम्परेचर घ्या, बारकावे सापडतात. तर ह्याच्याद्वारे आपण ही 2 पिल्ला ट्रीटमेंटची ही करणार आहे, कशा प्रकारे ती बघूया. सर्वात आधी मी तुम्हाला ह्याच्या माव्याची ट्रीटमेंट सांगतो. ही जी तोंडावरती जखम झाली, हे जर आपण नाही ट्रीट केलं तर ही जखम वाढेल, ह्याच्यामध्ये आसाडी माशी वगैरे बसेल. त्यासाठी सर्वात आधी हे बघूया, त्याच्यानंतर आपण कोणती इंजेक्शन कोणत्या गोळ्या देतोय ते. तर माव्याच्या ट्रीटमेंटमध्ये आपल्याला सर्वात महत्त्वाचं चांगलं औषध, गुणकारी औषध असतं ते हे आहे पोटॅशियम परमॅग्नेट. 15 रुपयाच्या आसपास भेटतं, साधारण 50 ग्रॅम. अशी काळी पावडर येते, बऱ्याचशा वेळा लाळीमध्ये ह्याच्यामध्ये आपण हे वापरत होतो गायींना वगैरे, तुमच्या लक्षात येईल. बाई खाऊ नको.
ह्या मगामध्ये पाणी घेतले साधारण अर्धा लिटर आणि एकदम चिमूटभर अतिशय थोडीशी आपल्याला त्याच्यामध्ये हे औषध टाकायचं आहे. साधारण एवढं औषध आपण पाण्यामध्ये टाकतो. तेवढेसे औषध टाकलं तरी पाणी एकदम लाल जरद होतं व अशा प्रकारचं हे लालगं पाणी हे प्यायला द्यायचं नाही. एक प्रकारचं दोन पायामध्ये पिल्लू एकदम व्यवस्थित घट्ट पकडा, तोंड लॉक करा त्याचं, जेणेकरून तोंडामध्ये जास्त औषध गेलं नाही पाहिजे. थोडंफार गेलं तरी इतकासा काही फरक पडत नाही, कारण लाळ झाल्याने आपण ज्यावेळेस लाळ होत होती त्यावेळेस आपण हे त्याच्या तोंडामध्ये पण ह्यानी तोंड वगैरे धुवायचं. व्यवस्थित क्लीन करून घ्या. ग्लोव्ज वापरले तर अतिशय उत्कृष्ट. ऐन टायमिंगला आता मला ग्लोव्ज सापडले नाहीत. तसं हे पाणी निर्जंतुकीकरण असतं, त्यामुळं तुम्हाला तुमच्या हाताला काहीही दुष्परिणाम होणार नाही. तर ह्या पोटॅशियमच्या पागण्याने आपण आता त्याचं तोंड साफ करून घेतलं. थोडंसं तोंडामध्ये गेलं, त्याने गिळलं, जास्त काही परिणाम होत नाही. त्याच्यानंतर सुक्या फडक्याने आपण त्याचं तोंड हे व्यवस्थित पुसून घेणार आहे. पोटॅशियमच्या पाण्याने व्यवस्थित साफ करून घेतलं आपण, नंतर ओल्या सुक्या फडक्याने पुसून घेतलं त्याच्या हिचं पूर्ण जखम. त्याच्यानंतरचं माव्यासाठीचं खास औषध आहे बोरॅक्स ग्लिसरीन. मेडिकल शॉपमध्ये मिळतं, 50-60 रुपयाच्या आसपास हे 100 ml ची बॉटल येते. एकदम ऑइली औषध असतं. सिरीजमध्ये काढून घ्या, शक्यतो सिरीजने वापरा, जेणेकरून जास्त नाश होत नाही. आणि एक्झॅक्टली आपल्याला त्याच्या जिथं ती जखम आहे, माव्याच्या फोड आहेत, त्याच्यावरती ते अप्लाय करायचं आहे अशा प्रकारे. बऱ्याचशा वेळा हाय टेम्परेचरमुळेही मावा होतो, मुळे जास्त पण उपचार करणे तितकंच गरजेचं असतं. आणि ग्लिसरीन अशी गोष्ट असते, हेही थोडंफार तोंडामध्ये गेलं, त्यांनी चाटलं तरी काही विषबाधा वगैरे होत नाही. अशा प्रकारे ग्लिसरीन व्यवस्थित अप्लाय करून घ्या. आता हे जी वापरलेले पोटॅशियम परमॅंगनेट आणि ग्लिसरीन हे दोन्हीही थोडंसं त्याच्या तोंडामध्ये गेलं, चाटलं, जास्त काही फरक पडत नाही त्यांच्या हेल्थवरती. अशा दृष्टीने हे बनवलेले असतात.
तर ही माव्याची ट्रीटमेंट करणं अतिशय गरजेचं आहे. जर नाही तुम्ही योग्य वेळेत केली, ह्याचा जर स्प्रेड झाला, हे फुटलं, ह्याच्यातून हे एक व्हायरल इन्फेक्शन असतं, ह्याच्यातून इतर पिल्लांनाही फुटल्याच्या नंतर इन्फेक्शन होऊ शकतं. दिवसातून दोनदा हे करा, पोटॅशियमच्या पाण्याने धुवून ग्लिसरीन लावा. साधारण 3-4 दिवसामध्ये हा मावा त्याचा कंट्रोलमध्ये येणार आहे. हे झालं माव्याची ट्रीटमेंट. जेवढी तुमच्याकडे पिल्लं असतील, एक दोन पिल्लं राहतात एखाद्या वेळेस एखाद्या लॉटमध्ये तुम्हाला मिळणार पण नाही. त्याच्यानंतर आहे जी आत्ता आज त्याचं टेम्परेचर आहे, त्यासाठी आपण आज घेतोय सर्वात चांगलं इंटासेप्ट टॅझो 562 mg. कोणत्याही मेडिकल शॉपमध्ये मिळेल. हायर अँटीबायोटिक आहे, अतिशय छान रिझल्ट आहे. आणि फक्त डोस लक्षात ठेवा, 562 mg एवढा डोस देतोय, हे पूर्ण इंजेक्शन देतोय. 562 mg म्हणजे अर्धा ग्रॅमचे इंजेक्शन आहे. ह्याच्या जोडीला आपण देतोय मेलोनेक्स प्लस किंवा निमोवेट, या दोन्हीतलं कोणतंही पेन किलर. त्याचप्रमाणे ऑफिड आहे, कमी खाते, त्यासाठी ही डेक्झोना माणसाची गोळी आहे, 0.5 mg steroid आहे एक प्रकारचं, त्याला बूस्ट देतं. त्याचे जर हे दुखत असेल किंवा इतरत्र कणकणी असेल ते कमी करायला मदत करतं. बऱ्याचशा वेळा पिल्लांना सर्दी, ठसका, खोकला ह्या जास्त राहतात, खूप इरिटेशन होतं सतत खोकून, सर्दीने नाकं जाम होतात, त्यावेळेस ही डेक्सोना अतिशय चांगलं काम करते, त्याला रिकव्हरीला मदत करते. पण हे जे सांगतोय हे ह्याच्या जोडीला द्यायचे, फक्त ह्या गोळीने काही फरक पडणार नाही. इंटासेप्ट टॅझो कंपल्सरी आहे, मेलोनेक्स प्लस किंवा निमोवेट हेही कंपल्सरी आहे. त्याच्याबरोबर हे द्या, जास्तीचा बूस्ट मिळेल त्याला. छोटीशी गोळी येते, मला वाटते 4-5 रुपयाला अख्खं पॅकेट मिळतं, स्वस्त असतं, जास्त महाग नाही आणि खूप मदतगार तुम्हाला होणार आहे. सर्दी असेल, कुठलीही ॲलर्जीची स्टेज असेल, त्याच्यामध्ये ही गोळी छान काम करते. आणि इंटासेप्ट टॅझो हायर अँटीबायोटिक आहे, चांगला रिझल्ट येतो. हे झालं ज्यांना इंजेक्शन करायला जमतंय, बरोबर. ज्या शेतकऱ्यांना इंजेक्शन करायला जमत नाही, गोळ्याच द्यायच्या आहेत. मी सांगेल चौथ्या दिवशीपासूनची जी ट्रीटमेंट आहे मित्रांनो तुमची, ती शक्यतो इंजेक्शनवरती करा, जेणेकरून काय होतं, रिकव्हरी तुम्हाला लवकर मिळते. म्हणजे पहिले 3 दिवस पाजायचं औषध, गोळ्या औषधं दिली तर चालेल, पण चौथ्या दिवशी, कारण चौथ्या दिवशी जर तुम्ही पिल्लांना पुन्हा गोळीकडे शिफ्ट केलं, गोळ्या औषध पाजण्यावरती शिफ्ट केलं, तर रिझल्ट थोडा वेळ लागू शकतो. शक्य झालं तर इंजेक्शनच द्या इंटासेप्ट टॅझो 562 mg. ज्या शेतकरी मित्राला शक्य नाही खरोखर, त्याच्यासाठी ही वीरबॅक कंपनीची अमॉक्झिरम बोलस येते. आता ही बोलस एका पिल्लाला साधारणतः 5वा 6वा तुकडा दिला गेला पाहिजे, त्यामुळे शक्यतो इंजेक्शन द्या. नसेलच अवेलेबल, तुमच्याकडे डॉक्टर अवेलेबल नसेल, तुम्हाला इंजेक्शन करता जमत नसेल तर अशी गोळी वापरा. जास्त पिल्लं असतील तुमच्याकडे, 8-10 पिल्लं असतील तर 10 पिल्लात मिळून एक बोलस देऊ शकता. पण एकच पिल्लं आहे, एकदम छोटासा 5वा 6वा हिस्सा ह्या गोळीतला काढून त्याच्याबरोबर मेलोनिक्स प्लस किंवा NP ही गोळी वापरा आणि ही गोळी कंपल्सरी. मग चौथ्या दिवसापासून जर गरज वाटली तुम्हाला तर ही गोळी डेक्झोना किंवा पेडनिसोलोन नावाने येते मेडिकल शॉपमध्ये मिळून जाईल.
तर मित्रांनो, अशा प्रकारे ही आज आणि उद्या 2 दिवस आपण त्याला इंटासेप्ट टॅझो देणार आहे. 100% रिकव्हरी मिळते, काही काळजी करायची गोष्ट नाही. एकदम ऑफ फीड नाही, पिल्लू एकदम व्यवस्थित फिरतंय हिंडतंय, तरीही आपल्याला जास्त क्रिटिकल जाऊन द्यायचं नाही, म्हणून आजपासून योग्य ट्रीटमेंट चालू करायची. आज आणि उद्या व्यवस्थित चारा दाना खायला लागेल हे पिल्लू. पण आज जर तुम्ही त्याच्याकडे दुर्लक्ष केलं की ती व्यवस्थित चरतंय फिरतंय, तर कदाचित उद्या अजून जास्त क्रिटिकल स्टेजला जाईल. त्याच्यासाठी योग्य वेळेत योग्य इंजेक्शन वापरा आणि आपल्या पिल्लांना वेळेत बरं करा. चला तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. पिल्लांच्या संबंधी अजून कशा प्रकारचे व्हिडिओ पाहायला तुम्हाला आवडतील हेही सांगा. इथून पुढे आपण त्यांची 15 दिवसांनी जी वजन येणार आहे त्याच्यात काय प्रोग्रेस करणार आहे, काय बदल करणार आहे, ह्याची व्हिडिओ तर नक्कीच घेऊन येतोय. तत्पूर्वी एक 4-5 दिवसांनी आपण आता लसीकरणाचं त्यांचं शेड्यूल सुरू करणार आहे, त्याचाही व्हिडिओ घेऊन येऊ. धन्यवाद.